हॅलो एव्हरीवन, Neeta's Kitchen तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे गोकर्णाच्या फुलापासून स्वीट राईस. तर ह्याला अपराजिता पण म्हटलं जातं, इंग्लिशमध्ये ह्याला क्लेटोरिया म्हटलं जातं. तर मी तांदूळ घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता, आणि स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचा आहे. आणि धुवून झाल्यावर आपल्याला पुन्हा आतमध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला एक तास हा तांदूळ भिजत ठेवायचा आहे. म्हटलं तर आपला स्वीट राईस छान होईल. तर ही आहेत गोकर्णाची फुलं. तर जो ग्रीन भाग आहे तो आपला वरचा जो डेट्स असतो तो आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि सर्व काढून झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आता आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता छान असं धुवून घेतलेलं आहे. आणि मी एका कढईमध्ये गरम पाणी ठेवलेलं आहे आणि थोडं गरम झालेलं आहे. आणि आता आपल्याला हे फुलं घालून घ्यायची आहे आतमध्ये. तर मी फूल घालून घेतलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता कलर सुटायला लागलेला आहे फुलाचा. तर आपल्याला याच फुलाच्या पाण्यामध्ये आपल्याला राईस बनवून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता छान असं कलर आलेला आहे आपल्या फुलापासून. तर आता आपल्याला हे काढून घ्यायचं आहे सर्व फुलं अशा प्रकारे. तर सर्व फुलं मी काढून घेतलेली आहे. तर आता आपल्याला जे आपण भिजत ठेवलेला राईस आहे बासमती, तो आता आपल्याला घालून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता छान असा कलर दिसतोय. तर आपल्याला अर्धा कच्चा राईस बनवून घ्यायचा आहे. आणि हे आहेत फ्रेश काजू आहेत. तुम्ही जे मार्केटमध्ये मिळतात ड्राय काजू पण तुम्ही वापरू शकता, असं नाही की फ्रेश काजूच पाहिजे असं. हे आमच्या गावचं आहे म्हणून मी वापरत आहे. तर सर्व साल काढून घेत आहे. तर अशा प्रकारे आपल्याला सर्व साल काढून घ्यायची आहेत. तर आपला राईस पण झालेला आहे, तुम्ही पाहू शकता छान असा कलर आलेला आहे. तर ह्या फुलापासून छान राईस बनतो, म्हटलं तर स्वीट राईस बनतो, कलर छान दिसतो पाहायला. तर काजू पण सोलून झालेले आहेत. एका कढईमध्ये मी तूप घालून घेते आणि दालचिनी, लवंग आणि पत्री घालून थोडंसं परतून घेते. आणि आता आपल्याला घालायचं आहे ड्रायफ्रूट. तर हे आहे बदाम, मी बारीक कट करून घेतलेला आहे. आणि हे सोलून घेतलेले काजू, मनुका, आणि मी थोडी ब्लॅक पण मनुका वापरणार आहे. तर तुम्हाला तुमच्याजवळ असेल तर वापरा, नाही वापरला तरी पण चालेल. पाहायला छान दिसतो हा स्वीट राईस, म्हणून आपल्याला ब्लॅक पण वापरायचा आहे. आणि तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठचा पण मेवा वापरू शकता. तर थोडंसं आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे, जास्त फ्राय करून नाही घ्यायचं आहे. तर आता आपल्याला घालून घ्यायचं आहे जो आपण राईस बनवलेला आहे तो.
तर हे सर्व राईस आपल्याला घालून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता किती छान कलर दिसतोय. हा स्वीट राईस पाहायला पण छान दिसतो. जर फूल तुम्हाला मिळत असेल तर नक्कीच बनवून पहा, पाहायला छान दिसतो. इवन तुम्ही पुलाव पण बनवू शकता, चहा पण बनवू शकता या फुलापासून. तर कोणाला डायबिटीज वगैरे आहे तर डायबिटीजसाठी हा फुलाचा चहा फार उपयुक्त आहे. तर मी साखर वापरत आहे एक वाटी, दूध पावडर, मी दूध वापरत नाही आहे तर त्या ठिकाणी मी दूध पावडर वापरत आहे, वेलची पावडर आणि थोडंसं मी मीठ वापरत आहे. स्वीट डिश म्हटलं तर थोडंसं मीठ वापरायचं, ते छान बनतो आपल्या स्वीट डिशला. तर आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे अशा प्रकारे. हा राईस खरंच फार छान लागतो, नक्कीच बनवा. तर आता आपल्याला पाच मिनटं झाकण ठेवून घ्यायचं आहे स्लो मे स्लो फ्लेमवर आणि पाच मिनटं झालेली आहेत. आता पुन्हा छान असं परतून घेऊया. तर आपला राईस झालेला आहे, स्वीट राईस तुम्ही पाहू शकता. तर आता आपण एका वाटीमध्ये घालून घेतलेला आहे आणि आता छान असं आपल्याला सजवायचं आहे. तर वाटी काढून घेते. तुम्ही पाहू शकता किती छान दिसतोय. तर वास्तुशास्त्रामध्ये गोकर्णाचं फुल अपराजिता हे सुख समृद्धी आणि नशिबाचं प्रतीक मानले जाते. गोकर्णाचा फुलाचा उपयोग महादेव, विष्णू, शनिदेव, देवी लक्ष्मी आणि दुर्गा पूजेमध्ये वापर केला जातो. गोकर्ण फुलाचे अनेक फायदे आहेत. तर तुम्हाला जर हे रोप मिळालं तर तुम्ही नक्कीच हे रोप बाग बागेमध्ये लावा. गोकर्णाने गोकर्ण लावल्याने सकारात्मक ऊर्जा संचारते. तर स्वीट डिश कशी वाटली तुम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Neeta's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, take care, thank you for watching.